दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 दिगंबरा दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 दिगंबरा दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 दिगंबरा दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 दिगंबरा दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
आज गुरुवार आहे आणि गुरुवारच्या निमित्ताने आपण सर्व दत्त महाराजांच्या गावगाव महाराष्ट्राचे जल्लोष
भक्तीच्या शक्तीने झालो भेदा भेद बंद, विचाराने जीवनात भरला सुगंध.
विश्वचैतन्य परमपूज्य सद्गुरू अण्णा महाराज यांना वंदन करून आणि यांच्या कृपाआशीर्वादाने आपण या गुरुवारच्या निमित्ताने या ठिकाणी आलो.
झालो आम्ही धुंद, विचाराने जीवनात भरला सुगंध.
दर गुरुवारची केलेलं आहे. अण्णा जे प्रवचनं सांगायचे त्या प्रवचनाच्या माध्यमातूनच आपण हे ज्ञान समजून घेत असतो की Naraynpur ला आपण कशासाठी यायचं आणि Naraynpur ला आल्यानंतर आपल्याला काय मिळतं, हा यातला महत्त्वाचा मुद्दा आहे.
संस्कृतीच्या कार्यासाठी झिजवुई काया, संस्कृतीच्या कार्यासाठी झिजवुई काया, जन्मोजन्मी अण्णा तुमची मिळो देत माया.
म्हणून Naraynpur ला आल्यानंतर आपल्याला एक मानसिक समाधान आणि एक आनंद मिळत असतो आणि तो आनंद मिळवण्यासाठी आपण
दत्त.
तो आनंद मिळवण्यासाठी आपण या ठिकाणी येत असतो आणि तो आनंद आपल्याला सेवेच्या माध्यमातून मिळत असतो. आणि ती सेवा जर आपल्याला करायची असेल तर शुद्ध अंतःकरणाने आपल्याला त्या परमेश्वराची सेवा करणं आवश्यक आहे, गरजेचं आहे. म्हणून आपण या सगळ्या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे की Naraynpur ला जरी आपल्याला बाकीच्या कुठल्या गोष्टी जरी नाही मिळाल्या, सांसारिक गोष्टी नाही मिळाल्या तरी आत्मिक समाधान, आत्मिक आनंद जो प्रपंच करण्यासाठी लाख मोलाचा आणि तोलाचा आहे तो Naraynpur ला मिळतो. याची जागृती ही प्रत्येकाला आहे आणि म्हणूनच प्रत्येकजण Naraynpur ला येत असतो आणि Naraynpur ला आल्यानंतर या सगळ्या गोष्टी समजून घेत असतो. म्हणून आत्ताच त्यांनी भजन म्हणलं, चला जाऊ Naraynpur वारीला. तब्येत बरी नसताना मी झोपलो होतो, पण त्यांचं भजन ऐकल्याबरोबर थटकन उठलो आणि पळत इकडं निघून आलो की Naraynpur ला जायचंय, आपली वारी चालू आहे, आपल्या जीवनाची सुद्धा वारी तीच आहे. म्हणून प्रत्येकाने आळस न करता, कंटाळा न करता, किती काही यातना, किती संकट आले तरी त्याला पार करून आपल्याला Naraynpur च्या वारीला जायचंय, दत्त महाराजांचं आपल्याला भजन करायचंय. की झोपलो होतो, म्हणलं नाही जायचं, थोडंसं कणकणी ताप, म्हणलं जाऊ दे नाना करतील, पण तो शब्द कानावर आला की चला जाऊ Naraynpur वारीला, पटकन उठलो लगेच निघून आलो. म्हणजे किती महिमा बघा दत्त महाराजांचा महिमा किती. झोपलाय, झोपायचं नाही, उठा चला कामाला लागा. प्रत्येकाने सुद्धा ते समजून घेतलं पाहिजे की कामाला लागलं पाहिजे. हे जीवन क्षणभंगूर आहे, त्याच्या त्याला आपण न जपता आपण त्याच्याकडून काम करून घ्यायचंय की आपल्याला माणसाचा जन्म परमेश्वराने कशासाठी दिलेला आहे याची आपल्याला ओळख, याची आपल्याला जाण प्रत्येकाला असणं गरजेचं आहे. आणि ती ज्यावेळेस असेल त्यावेळेस दत्त महाराज तुमच्यावर अहोरात्र कृपा केल्याशिवाय कदापि राहणार नाही. असा यातला महत्त्वाचा आहे. म्हणून सगळ्या गोष्टी समजून घ्यायच्यात, जाणून घ्यायच्यात. आणि या माणसाच्या जन्माला ओळखण्यासाठी अण्णांनी आपल्याला हे जो अहोरात्र, जो आघात असा Naraynpur चा कल्पतरू वृक्ष आपल्याला उभा करून दिलेला आहे, त्या कल्पतरूच्या वृक्षाखाली आपण अखंडपणाने आराम करायचा आहे की या नामस्मरणाच्या माध्यमातून आपल्याला या सगळ्या गोष्टी समजून घ्यायच्यात, जाणून घ्यायच्यात. आणि उद्याचं जीवन जो आपलं आहे, ते राहिलेलं जे आयुष्य आहे ते कशा पद्धतीने चांगलं समाधानाने आनंदाने त्या परमेश्वराच्या नामस्मरणामध्ये घालवता येईल यासाठी अहोरात्र आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. अण्णांनी सांगितलं की प्रपंच करा, अण्णांनी सांगितलं की तुम्ही Naraynpur ला येताय, Naraynpur ला आल्यानंतर तुम्ही प्रपंच करा, रंगामध्ये करा, ढंगामध्ये करा, मस्तीमध्ये करा, पण तो केल्यानंतर त्याची आपल्याला ओळख विसरता कामा नये की आपण कुणामुळे आहोत.
आपण कुणामुळे आहोत याची ओळख आपल्याला न विसरता आपण त्याची ओळख ठेवणं गरजेचं आहे. त्याचं नामस्मरण करणं गरजेचं आहे. अखंड नामस्मरणामध्ये आपण राहू नका असं नाही सांगितलं त्यांनी. प्रपंच करता करता परमार्थ करायला अण्णांनी सांगितलेलं आहे. या सगळ्या गोष्टी आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे, जाणून घेणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस या सगळ्या गोष्टी समजतील, ज्यावेळेस या सगळ्या गोष्टी जाणतील, त्यावेळेस अण्णांचा आणि दत्त महाराजांचा कृपा आशीर्वाद सगळ्यांच्यावर राहिल्याशिवाय कदापि राहणार नाही. एवढा बोलण्याचा भाग थांबवतो. आता बाकीचं नाना सांगतील थोडंसं. हां नाना या, भजन घेऊ का? बरं ठीक आहे. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
देवकी नंदन गोपाला,
देवकी नंदन गोपाला.
देवकी नंदन गोपाला,
देवकी नंदन गोपाला.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
आ गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
देवकी नंदन गोपाला,
देवकी नंदन गोपाला.
देवकी नंदन गोपाला,
देवकी नंदन गोपाला.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
आ गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
देवकी नंदन गोपाला,
देवकी नंदन गोपाला.
देवकी नंदन गोपाला,
देवकी नंदन गोपाला.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
आ गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
एकदा अण्णांचं भजन घेऊ घ्या.
नारायण नारायण श्री गुरु नारायण नारायण नारायण.
नारायण नारायण श्री गुरु नारायण नारायण नारायण
नारायण नारायण श्री गुरु नारायण नारायण नारायण
नारायण नारायण श्री गुरु नारायण नारायण नारायण
श्री गुरु नारायण नारायण नारायण
श्री गुरु नारायण नारायण नारायण
श्री गुरु नारायण नारायण नारायण
श्री गुरु नारायण नारायण नारायण
अण्णा नारायण नारायण नारायण
अण्णा नारायण नारायण नारायण
हे नारायण नारायण श्री गुरु नारायण नारायण नारायण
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 स्वामी नारायण नारायण नारायण
स्वामी नारायण नारायण नारायण
स्वामी नारायण नारायण नारायण
स्वामी नारायण नारायण नारायण
गुरु नारायण नारायण नारायण
गुरु नारायण नारायण नारायण
हे नारायण नारायण श्री गुरु नारायण नारायण नारायण
नारायण नारायण श्री गुरु नारायण नारायण नारायण
हे नारायण नारायण श्री गुरु नारायण नारायण नारायण
नारायण नारायण श्री गुरु नारायण नारायण नारायण
अण्णा नारायण नारायण नारायण
नारायण नारायण नारायण
अण्णा नारायण नारायण नारायण
अण्णा नारायण नारायण नारायण
स्वामी नारायण नारायण नारायण
स्वामी नारायण नारायण नारायण
हे नारायण नारायण श्री गुरु नारायण नारायण नारायण
सद्गुरु नारायण गुरु नारायण सद्गुरु नारायण नारायण नारायण.
नारायण नारायण श्री गुरु नारायण नारायण नारायण. जय.
सर्वांना दत्त महाराजांच्या वतीने, अण्णांच्या वतीने मनपूर्वक आशीर्वाद. सर्वांनी आनंदी राहा, समाधानी राहा. आता मुलांच्या परीक्षा आता येतील, बारावीचे असतील, दहावीचे असतील. आईवडिलांनी मुलांच्याकडे लक्ष द्यायचं आहे, मोबाईलपासून त्यांना लांब ठेवा, परीक्षेचा अभ्यास करायला हवा आणि तुम्ही त्यांच्यासोबत अभ्यास करा, म्हणजे ते पास होतील. हां <laughs> ठीक आहे, या.
आज गुरुवार आहे आणि माहीच्या महिन्यातला पहिलाच गुरुवार आहे. या गुरुवाराच्या निमित्तानं आपल्या सर्वांचं दैवत, आपल्या सर्वांचे भाग्य होते आणि सर्वांचे आपल्या मार्गदर्शन करणारे आयुष्य कल्याण अण्णा महाराजांना वंदन करून आपल्या गुरुवाराच्या करण्यास सुरुवात करूया. आजच्या गुरुवारचं अन्नदान आहे. विकास शिवराम मळेकर, राहणार pune यांनी केलेलं आहे. म्हणून यांना आणि यांच्या कुटुंबियांना सुखाने समूह टाळणा आशीर्वाद द्यायचा आहे. श्रीपाद
देवल्लभ श्री गुरुदेव श्रीपादवल्लभ श्री गुरुदेव दत्त
श्रीपाद
श्रीपादवल्लभ श्री गुरुदेव दत्त पादवल्लभ श्री गुरुदेव दत्त श्रीपाद
श्रीपाद
श्री गुरुदेव दत्त.
त्याप्रमाणे आपली पुढील पौर्णिमा जी आहे ती माघ पौर्णिमा ची तारीख आहे बारा दोन दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार दिवशी आपली पौर बुधवार हा बुधवार या दिवशी आपली पौर्णिमेची नोंद घ्या. त्याप्रमाणे परवा शनिवारी विनायकनगर तापोळा या ठिकाणी आपला गणेश जन्माचा कार्यक्रम आहे. तो कार्यक्रम सकाळी पहाटे चार ते रुद्राभिषेक होईल. सहा ते सात यामध्ये या वेळामध्ये अभिषेक होतील आणि आठ ते दहा या वेळामध्ये होमाचा कार्यक्रम होईल आणि अकरा ते साडेबारा जन्म व्याख्यान जन्माचा कार्यक्रम होईल आणि नंतर मिरवणुकीने महाप्रसाद होईल. आणि या ठिकाणी ज्यांना यायचं त्यांनी अवश्य यावं ही नम्रतेची विनंती आहे. अण्णा महाराजांनी केलेली ही संस्कृती विनायक या ठिकाणी असं भव्य दिव्य गणेशाचं मंदिर आहे, त्या ठिकाणी गणजन्माचा कार्यक्रम आहे. तर यायचं असं त्यांनी सर्वांना विनंती आहे, यायचं त्यांनी अवश्य यावं. बस. आज आपण गुरुवाराच्या निमित्तानं सर्व येतोय, आपल्या सर्वांना दत्त महाराज येतोय म्हणून आपण सर्वजण येतोय. नामामध्ये काय ताकद आता महाराजांनी खरंच सांगितलं, परिस्थिती नाम घेतलं की निघून जाती. नामामध्ये ताकद आहे, अण्णांच्या नामामध्ये ताकद आहे आणि त्या ताकदीच्या जीवावर आपण हे Naraynpur क्षेत्र उभं केलं. ज्याप्रमाणे मुलगा जन्मल्यावर आईला जो आनंद होतो तो आनंदाचा आनंद परमानंद, पण आईला वाटतं पुत्र जन्मावा गोंडा त्याचा त्रिमोनी झेंडा, त्याप्रमाणे हा झेंडा अण्णा महाराजांनी त्रिमुखी झेंडा लावलेला आहे म्हणून हे क्षेत्र आपलं उभं राहिलेलं आहे. प्रत्येकाने जन्माला यावं, महाराज नाही व्हावं, परंतु चांगलं कार्य प्रपंच करण्यास तरी ते कार्य शिकावं की त्या ठिकाणी आपल्याला आपला अमका अमका होता असं तरी कार्य करायला शिकावं. माणूस प्रपंच करा, प्रपंच करू नका असं आमचं म्हणणंच नाही, अण्णांचंही म्हणणं होतं. प्रपंच करून परमार्थ करायला शिका, थोडं दान करायला शिका. दान केल्याशिवाय मान मिळत नाही, मान केल्याशिवाय पुण्य मिळत नाही. हे अन्नदान पुण्य नाही, हे अन्नदान मिळतंय. तुम्हाला सांगायचं जेवढे महाप्रसाद घेतले तेवढे अन्नदान आत्मा मिळतो, तो अन्नदानामध्ये मिळतं. दानामध्ये महत्त्व आहे. दान शिकायचं, चांगले गुण शिकायचे, वाईट शिकायचं नाही. वाईटच्या संगतीला जाऊच नका. वाईट संगतीला गेलं तर वाईट होतं. तुम्ही किती प्रयत्न करा, जसं अन्न खात तशी बुद्धी सुचती, तशी संगत असती तशी पंगत मिळते, पंगत जशी आहे तसं ती बुद्धी सुचती. आपण Naraynpur ला आलेले आहात, Naraynpur ला येत आहे, प्रत्येकाला दान देतोय दत्त महाराज, पण दान देताना तो योग्य देतोय. पण तुम्ही सुद्धा जाताना दान सत्पात्री घ्या. या माता भगिनी आहेत, माता भगिनींना सुद्धा विनंती आहे सर्वांना, अरे चांगलं शिका. तुका म्हणे प्रतिवर्ता त्याची देवावरी सत्ता. सत्य सार देवावर सत्ता म्हणजे याचा अर्थ तुम्ही दत्त महाराजला येताय, तुम्ही मने भावना दत्त महाराज सांगताय माझं काम होऊ द्या, अण्णा महाराज माझं काम होऊ द्या, दत्त महाराज अण्णा महाराज तुमचं काम करतोय म्हणून तुम्ही Naraynpur ला येताय.
त्याला सत्ता लागते. बँकेमध्ये बॅलन्स लावतो तुम्हाला कर्ज किती पण मिळतं, पण बँकेमध्ये बॅलन्स तुम्हाला कर्ज कोण देतच नाही. तसं पुण्याचा सुद्धा बॅलन्स तुमचा शिल्लक असेल तर तुम्हाला कोणतंच संकट येऊ शकत नाही. संकट हे गुरु आहे, संकट आलं पाहिजे, माणूस झोपत राहील. माणसाला वैरी पाहिजे, माणूस सावध राहतो. माणसाला विरोध पाहिजे, माणूस सावध राहतो. हे प्रत्येकाचं आहे. आपण याच्याकरता अण्णा महाराजांनी केलेली कृती आहे, दत्त महाराज आणून ठेवलेली आहेत आणि दत्त महाराजांच्या कृपेनं आपण सर्व माणसाने अज्ञान प्रकट करावं. कोणती गोष्ट अज्ञान ठेवू नये, झाकून ठेवू नये. झाकलं त्रास होतो. अज्ञान प्रकट करायचं असतं. एक जा जावई होता. आता जावई नवीन लग्न झालेलं होतं, सांगू का? आता नवीन लग्न झाल्यामुळं सासूबाईंनी सांगितलं दिवाळीच्या सणाला या आमच्या. आता सासूबाई सांगितल्यानंतर मग तुम्हाला माहिती आहे सासूबाईला जावायचा केवढा आनंद असतो तो. हा जावाई म्हणजे मग ते मुलापेक्षा मुलीपेक्षा श्रेष्ठ आमचा जावई. जावई आले. जावई आल्याच्यानंतर सासूबाईंनी सगळं रंगरंगोटी करून ठेवलेली होती, दिवाळीच्या सणाची व्यवस्था केलेली होती. आता जावई आले, आल्याच्यानंतर हातपाय धुतले, पाय धुतले. तेवढा दिवस गेलेला नव्हता, दिवस मावळा नव्हता, थोडा उजेड होता. जावाईने बसले, जावई खाटावर बसले. खाटावर बसल्यानंतर जावा सासूबाईंनी जेवणाची व्यवस्था केली. बसायला पाट, ताटाला पाट, उदराचा उदबत्तीचा घमघमाट, आनंद सुरू झाला आहे. जावाई आले आणि पाटावर बसले तर ताट इकडं होतं आणि ताटाकडं पाट केली आणि जावाई तिकडे भिंतीला बस तोंड करून बसले. आता सासूबाई म्हणल्या, अहो पाहुणे तुम्ही असं का बसता ते? तर म्हणले तुमची रंगरंगोटी पाहतोय म्हणले मी. सासूबाईला वाटलं असू द्या, जावायला वाटलं आपण चुकून फिरले. जावाई बसले ताटापुढं. आता ताटात पंचपंगणात जेवण केलंय, सुरुवात झाली जेवायला. सासरेच बसल्यात, मेहुणे बसल्यात, जावा बसल्यात. जेवायला सुरुवात केली. सुरुवात केल्याबरोबर खिरीची वाटी सासूबाईंनी कडेला मांडली होती. तिकून मांजर आलं, असं खिडी खीर पिऊन टाकली. आता खीर पेल्याच्या नंतर सासूबाई, अहो पाहुणे ते मांजर का नाही हाणलं तुम्ही? म्हणले का हो, ते तुमची खीर पिऊन टाकली मांजराने. म्हणले सासूबाई कसं हाणाय तुमचं लाडकं मांजर, मी कसं हाणायचं तुम्ही म्हणले. आता ते थांबला तिथं, थांबलाच होतो. आता थांबलं, सासूबाई गप झाल्या. मग सासूबाईनं केलं, परत खीर घेतली आणि ती वाटी घेऊन मांडली. मांडलं ते वाटीचा आवाज आला. ह्याला वाटलं परत मांजर आलं, आणि ताटकेन गळ्याला दिली सासूबाईची लागली. आता सासूबाई लागली, सासू सासू सासूबाईला वाटलं जावाई रागिष्ट आहेत, आपण चूक होईल, जावायला बोलायचं नसतं, पहिली दिवाळी आहे. ग बसली सासूबाई. आता ह्यांनी हे काहीच बोलला नाही, हा काहीच बोलला नाही अजिबात. झालं बाबा, संध्याकाळ झाली, सगळं उराकलं, जेवण झालं.
मालकांना सांग जावायला खाट दिली, खाटीवर जावाय झोपले. आता जावाय आपलं सगळी जेवण करून झोपली. आता जावायला लघुशंतीची वेळ झाली आणि बाथरूमला जायचं होतं, पण जावाय आपल्या पागुटं घेतलं आणि ती पगडा खाटीला बांधला आणि आपल्या ते धरून तो बाथरूमला गेला. आता बाथरूमला गेल्याच्या नंतर वाटीमध्ये मग रेडको बांधलं होतं, ते रेडकाने ती पगडी कुरतडली. आता परती कुठल्यानंतर जावायचा आधार तुटला. आता तुटल्यानंतर अंदाजे जावाय जावाय कुठं निघाला, आला लेडीजच्या खोलीमध्ये जाऊन शिरला, पाय घसरला, लेडीजच्या अंगावर पडला, पोटभर मार खाल्ला. ह्याचं अज्ञान अज्ञान ह्याला काय होतं, ह्याला रात्र आंधळं होतं. ह्यानी सांगायला पाहिजे रात्र आंधळ, सासूबाईंनी व्यवस्था केली असती ना, ह्याला रात्र आंधळं होतं, पडलं सासूबाईच्या अंगावर, खाल्ला पोटभर. तसं हे प्रत्येकाचं आहे, कुठेही अज्ञान खरं बोलायचं. मला त्रास होतोय, आता महाराज तुमचं बरोबर होतोय, मला त्रास बरोबर आहे ना, बोललं पाहिजे. माणसाने बोललं शिकावं. दृष्टांत असताना आपण साक्षात सांगितलं माणूस सावध राहतो, असं होतंय बाबा तसं होतंय. तसं अज्ञान प्रकट केल्याशिवाय, तसं अज्ञान प्रकट न केलं मार खावा लागतो. तसं अण्णा महाराजांनी अज्ञान प्रकट केलेलं नाही, काही न करता आयुष्य घालून दत्त महाराज Naraynpur ला आणून ठेवले. म्हणून प्रत्येक विषय अण्णांनी करताना खरा करून शंभर टक्के करून दाखवला. म्हणून Naraynpur ला आले ब्रह्मचारी राहून. हे Naraynpur ला येणं सोपं नव्हतं. मी परत परत सांगतो, कायम सांगतोय, ही सोपी शक्ती नाही. अजूनही तुम्हाला लोकांना अनुभव येणार आहेत, अजून तुम्हाला प्रत्येकाला अनुभव येणार आहे. थोडा थोडा काळ आहे. तुम्ही ह्या Naraynpur चं क्षेत्र करीत असताना काय केलं आणि काय करावं लागतं ना, आत्मा अण्णा महाराजांचा आत्मा परमेश्वर होता म्हणूनच झाला. ही हे सोपं नव्हतं ते, परंतु त्यांनी ते आयुष्यभर करून आपल्याला हे करून दाखवलेलं आहे. संतांच्या संगती, संत संगती या संताची संगत धरली म्हणून दत्त महाराज अण्णा महाराज इथं आणले, आणि अण्णांची संगत धरली म्हणून आपण सर्वजण इथं थांबलोय. सांगण्यासारखं शिकार आहे आपल्याकडं. पण आज आपण गुरुवारच्या निमित्तानं सर्वांना धन्यवाद देतो, आशीर्वाद देतो. आपलं हे धरण चांगलं आहे म्हणून सर्वांची पुण्य, अण्णा महाराजांची पुण्य आहे. धरण चांगलं लागतं तसं हे पुण्याचं धरण आहे, कल्पतरू आहे. सर्वांना आनंद होणार आहे. सर्वांनी आरती करायची, मार्फाची नोंद घ्या. राहू दे माईक, राहू दे म्हणून होय. तर उद्या गणपतीचं घेतो मग. गजानना गजानना पार्वती नंदन गजानना,
गजानना गजानना नंदन गजानना.
पार्वती नंदन गजानना.
अरे गजानना गजानना पार्वती नंदन गजानना.
गजानना
गजानना गजानना पार्वती नंदन गजानना.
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 अरे गजानना गजानना पार्वती नंदन गजानना.
गजानना
गजानना गजानना पार्वती नंदन गजानना.
पार्वती नंदन
अरे गजानना गजानना पार्वती नंदन गजानना.
गजानना गजानना.
गजानना गजानना.